महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे तर भिवंडी वडपे गावात. वडपे गावात रिचलँड कंपाऊंडमध्ये 22 गोडाऊन जळून रात्री हे आग लागलेली आहे आणि आग ही कशीचे कारण अद्याप कळलेले नाही. आज तुम्हाला आम्ही हे महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. रिचलँड कंपाऊंड वडपे येथे 22 ते 25 गोडाऊन हे जळून खाक झालेले आहेत आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या रिचलँड कंपनीत गती कंपनीचं मोठं गोडाऊन आहे आणि त्यात एक अबॉट कंपनीचं पण एक गोडाऊन आहे. अजून अनेक गोडाऊन इथं जळालेले आहेत, परंतु त्यांची नावं निदर्शनात आलेली नाही आहेत. तरी आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. रात्री ही आग लागलेली, अचानक आग लागलेली आणि आगीचं कारण अद्याप कळालेलं नाही आहे. भिवंडीत रिचलँड कंपाऊंडमध्ये लागलेली ही भयानक आग आणि हे आगीचे लोंढे आणि हे जे 22 कंपाऊंड इथं जळून खाक झालेले आहेत आणि हे मोठमोठ्या कंपन्यांचे गोडाऊन आहेत. हे तुम्हाला आम्ही महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि भिवंडी हे गोडाऊनचे हब असल्या कारणाने इथे आगीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतं. गेल्या महिन्यात रेहनाल गावातही आम्ही भिवंडीकरांना आगीला सामोरे जाताना आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं होतं. तरीही त्या घटनास्थळी अग्निशमन दलाचे बंब आपल्याला आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. इथं अग्निशमन दल हे मोठ्या प्रमाणात शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे आणि हे आगीचे लोंढे तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि टोरंट कंपनीचे अधिकारी कर्मचारीही इथे आपले कर्तव्य बजावताना आपल्याला दिसत आहे आणि आगीचे बंब व अग्निशमन दल व कर्तव्य बजावताना आपल्याला इथं दिसत आहेत. आणि हे 22 गोडाऊन यात मोठमोठ्या मोठमोठे कंपनी आणि गती कंपनीचे गोडाऊन व अबॉट कंपनीचे मोठे गोडाऊन आहेत आणि या गोडाऊन जळून पूर्णतः शॉर्ट सर्किट किंवा वादळी वाऱ्यामुळे आग लागलेली असावी अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे, परंतु अद्याप आगीचं कारण कळालेलं नाही आहे.
एक इंडिया है ये.
आणि आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता टोरंट पॉवरचेही अधिकारी इथं आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो, तेही आपले कर्तव्य बजावताना इथं दिसत आहेत. तुम्ही हे बघू शकता.
रिचलँड कंपाऊंडमधील परिस्थिती हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. केमिकलचे ड्रम दिसत आहेत. केमिकल किंवा इलेक्ट्रिक साहित्य सामुग्री इथं मोठ्या प्रमाणात दिसते आणि अजून या आगीचा भडका हा उडालेलाच आहे, तरी अग्निशमन दल हे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. तिथं के के इंडिया कंपनीच्या गोडाऊन दिसत आहे. के के India petroleum specialism private limited या कंपनीचे हे गोडाऊन आहे आणि इथं केमिकल पेट्रोलियम ही इथं आपल्याला दिसत आहे आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवतोय. तुम्ही बघू शकतात आग किती भयानक लागलेली आहे आणि या आगीत किती नुकसान झालेलं आहे तुम्ही बघू शकता. इथं घटनास्थळावरून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून. श्रवण पाटील, रिचलँड कंपाऊंड, वडपे, भिवंडी.
लगभग टाइमिंग उसका है 2:30 बजे के आसपास का.
हाँ, रात को 2:30 बजे?
हाँ, रात को 2:30 बजे.
कैसा लगा, कुछ पता है?
सर, उतना तो मालूम नहीं है, बट <clears throat> अपना वड़पे में जो गाला नंबर D7 है, उसमें 3 वेयर हाउस है, जिसमें कि पहला <clears throat> जो कंपनी है उसमें एक ही गाला है और उसके थ्रू फायर हुआ है.
कितना गाला इसके अंदर जला हुआ है?
इसके अंदर सर 9 गाले हैं.
9 वाले. और काय क्या थे इसका अंदर, मटेरियल क्या था, माल क्या था?
इसमें शूज वगैरह था, कपड़े वगैरह था, डेकोरेशन का कुछ मटेरियल था, ये सब था उसमें.
कितना नुकसान हुआ होगा अंदाज से कुछ पता है?
नहीं सर, वो तो आइडिया नहीं मुझे.
आइडिया नहीं है.
जी सर.
तो अग्नि से अपना फायर ब्रिगेड का गाड़ी भी आया हुआ है?
सर, फायर ब्रिगेड कॉल किया गया था, बट उससे <coughs> कॉल लगा नहीं उसका.
लगा नहीं.
फिर उसके बाद कॉल किसी ने किया तो गाड़ी लगभग <coughs> 3:30 3:45 बजे के आसपास से फायर ब्रिगेडियर की गाड़ी आई थी.